आज चर्चा करणार आहोत आणि याच विषयी बोलण्यासाठी मान्यवर पाहुणे जे ते नेहमीप्रमाणे आज बडे मुद्द्या बडे मुद्देमध्ये आपल्यासोबत उपस्थित आहेत. आपल्यासोबत आहेत आपल्यासोबत आहेत भाजपचे प्रवक्ते Vinod Wagh. आपल्या मला Vinod Wagh यांना वेळ द्यायचा.
ना.
Vinod Wagh सांगा, जनतेच्या मनात अनेक प्रश्न आहेत, नेमकं अडलंय कुठं?
मी सांगतो ना, यांना काय पाहिजे, यांना होम पाहिजे, यांना पीडब्ल्यूडी पाहिजे. शिवसेनेला, शिवसेना एकनाथ शिंदेना होम पाहिजे नाही, पीडब्ल्यूडी पाहिजे नाही, पाटबंधारे पाहिजे नाही.
अतुल अतुलजीचा आवाज जरा बंद झाला, त्यांनी जरा त्यांना
तुम्ही एकटेच मलाई खाल असं चालणार नाही. बीजेपीने सगळ्यांसोबत वाटून मलाई खाल्ली पाहिजे, अशा पद्धतीची मागणी जी आहे ती सरळ सरळ दिसते आहे शिवसेनेची.
अतुलजी ऐका, मला इतरांना वेळ द्यायचा, थांबा तुम्ही थोडंसं. Vinod Wagh यांच्याकडे जातोय, Vinod Wagh यांना मी वेळ देतो, अजून मी त्यांना चर्चेत सहभागी करून घेतलेले नाही.
आणि पुढच्या काळामध्ये मी तुम्हाला सांगतो,
Vinod Wagh, कुठे नेमकं अडलंय? सारं काही व्यवस्थित आहे का?
अतिशय व्यवस्थित सगळं काही सुरू आहे, कसलीही अडचण नाही. या ठिकाणी आमच्या सहयोगी पक्षाच्या दोन्ही मित्र पक्षातल्या दोन्ही नेत्यांनी या प्रवक्त्यांनी सांगितलंय की आमच्यामध्ये कुठलाही बेबनाव नाही, कुठलाही वाद नाही.
हम्म
मी तर म्हणतो आमच्यापेक्षा जास्त काळजी विरोधकांना, काँग्रेसवाल्यांनाच का जास्त काळजी वाटते आमची? होईल ना सरकार स्थापन, एवढी काय घाई झाली तुम्हाला?
हम्म
याच्या अगोदरही पूर्वी बरेच दिवस लागले सरकार स्थापनेला, त्यामुळे तुम्ही आमची एवढी चिंता करू नका अतुलजी.
नाही मला याचं उत्तर द्यायचं.
सरकार स्थापन होणार आहे, तुम्ही टेन्शन घेऊ नका. आमच्यापेक्षा जास्त काळजी तुम्हालाच लागली.
बर
आमच्यामध्ये निवडणुका लढताना सुद्धा महायुती म्हणून महा ऐका ना अतुलजी, महायुती म्हणून आम्ही निवडणुका एकत्रितपणे अगदी चांगल्या पद्धतीने लढलो आणि आमच्यामध्ये कुठलाही बेबनाव नव्हता.
माझा फक्त एकच प्रश्न आहे विनोदजी,
निवडणूक झाल्यानंतर सुद्धा आमच्यामध्ये कुठलाही वाद नाही, कुठलीही चढाओढ नाही, कुठल्याही पदासाठी नाही आणि कुठल्याही खात्यासाठी नाही.
बर
त्यामुळे तुम्ही त्याची काळजी बिलकुल करू नका. पाच वर्ष तुम्हाला कुठलाही वाद आमच्यामध्ये दिसणार नाही आणि तुम्ही तसा स्वप्नही बघू नका, तुम्ही त्याची काळजी करू नका.
माझा एकच प्रश्न आहे फक्त,
एवढंच अतुलजी तुम्हाला या ठिकाणी सांगतो, तुम्ही टेन्शन घेऊ नका.
बर अतुलजी बोला.
माझा एक सिंपल प्रश्न आहे विनोदजी. विधानसभेची मुदत संपल्यानंतर सरकार स्थापन होत नाही म्हणजे कॉन्स्टिट्युशनल डेडलॉक आहे. दोन प्रश्न याच्यामध्ये येतात की प्रेसिडेन्शियल रूल का लागला नाही? महाविकास आघाडी राहिली असती तर बीजेपीने शंभर टक्के राष्ट्रपती राजवट लावली असती, एक. दुसरं असं आहे की चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे कोणतं संविधानिक असं पद आहे राज्यपालासारखं की त्यांनी स्वतः स्वेरिंग इन सेरेमनी, जे शपथग्रहण विधी जो आहे ते डिक्लेअर केलं. तुम्ही राज्यपालांकडे गेले नाही, तुम्ही अजून दावा ठोकला नाही, राज्यपालांनी तुम्हाला अजून आमंत्रित केलं नाही. ही संविधानिक प्रक्रिया कुठलीही न करता तुम्ही असंवैधानिक पद्धतीनं, संविधान आमच्यासाठी काही नाही आहे, संविधानाला आम्ही मोजत नाही, ह्या अशा पद्धतीची जे तुम्ही पोश्चरिंग करून राहिलेले आहे याच्यावर विरोधकांनी प्रश्न नाही उचलायचा. म्हणजे मग मग म्हणता तुम्ही खोटे नॅरेटिव्ह आहे. हा खरा नॅरेटिव्ह, ही खरी गोष्ट आहे की तुम्ही संविधानाला पायाखाली तुडवून राहिले आहे, संविधानाला पायाखाली तुडवून राहिलेले आहे.
आता तुम्ही
पण
राज्यपाल सांगतो,
तुम्ही तुम्ही तुम्ही
विनोदजी, पण हा मुद्दा आहे बरं का की
राज्यपाल बोलवतो, राज्यपाल
नाही नाही
स्पष्ट बहुमत
सांगतात आणि ते शपथविधी ठरवतात.
दुसरं सांगतो ना.
जनतेने देऊन तुम्हाला दहा दिवस पूर्ण झालेले आहेत, अजून काही घडामोडी घडत नाहीयेत.
what government ठरवू शकतं कुठे करायचं आहे, पण तुम्ही हे काहीच केलेलं नाही आहे.
नाही नाही त्यांनी आता संविधानाची तोडफोड कोण करताय ते आता सगळा महाराष्ट्र बघतोय. अहो मारकडवाडीमध्ये आता जर लोकसभे विधानसभेची निवडणूक झाली, त्याच्यानंतर तुम्ही परत तिथं त्या ठिकाणी मतदान घेताय आणि तिथं पूर्ण गाव नाही घेते, तुमचे ठराविक काही कार्यकर्ते त्या ठिकाणी निवडणूक घेताय.
पुन्हा हाही मुद्दा सांगू दे
ऐका, मग आता तुम्ही संविधानाची तोडफोड तुम्ही नाही करत. एकदा ज्या ठिकाणी निवडणूक आयोगाने निवडणूक घेतली त्यानंतर तुम्ही परत डबल तुमच्या मनमानी पद्धतीने निवडणूक घेता, ही संविधानाची तोडफोड नाही.
मला, पुन्हा पुन्हा बोलायचं आहे.
आता कसं झालं अतुलजी, ऐका, तुमच्या पद्धतीनं जर चाललं तर संविधान योग्य नाही, तुमच्या पद्धतीनं जर चाललं, तुमच्या मनानं चाललं तर योग्य, आणि जर तुमच्या इच्छेविरोधात झालं तर अयोग्य.
बिलकुल नाही.
आता तुम्ही हेच निवडणुकीच्या बाबतीत सुद्धा निवडणूक आयोगाला दोष दिला, संविधानानुसार ते चालत नाही असा आरोप तुम्ही केला.
मला उत्तर देऊ द्या.
मला सांगा, लोकसभेच्या वेळेस आम्ही तो आरोप केला का तुमच्यावर?
जी येतो अतुलजी. विनोद
आम्ही परत काही गावात आम्ही म्हटलो असतो की
नाही नाही उत्तर याचं नाही, याचं
विनोदजी आपला मुद्दा लक्षात आला.
ते गाव आमच्या
थोडा
उत्तर द्यायचं मला.
हक्काचे होते,
पुढल्या मुद्द्याला मी हात घालतो. येतो ना
दहा सेकंद द्या,
ऐका,
अतुलजी, तुम्ही उत्तर द्या
दहा
ते गाव
मला.
सेकंद द्या, दहा सेकंद द्या.
आमच्या हक्काचे होते, त्या गावात आम्ही म्हटलो असतो की परत निवडणूक
मला
नाही, मला
घ्यायची.
राजू वाघमारेंना प्रश्न विचारायचा.
दहा सेकंद द्या फक्त बस.
राजू वाघमारे ऐका ना.
नाही.